तर मंत्री संजय शिरसाट यांच्यावर माजी खासदार इम्तियाज जलील यांनी जमीन घोटाळ्याचे आरोप केले. शेंद्रा एमआयडीसीमध्ये पाच एकर जागा ट्रक टर्मिनलसाठी आरक्षित होती. ही जागा आरक्षण काढून सहा कोटी नऊ लाखांना खरेदी केल्याचा आरोप जलील यांनी केलाय. ही जागा मुलगा सिद्धांत आणि अ, शिरसाट यांच्या पत्नीच्या नावावर खरेदी केल्याचा आरोप करण्यात आला.
शेंद्रा फाईव्ह स्टार इंडस्ट्रीयल झोनमध्ये त्यांनी एकवीस हजार दोनशे पंच्याहत्तर स्क्वेअर मीटर्स लँड घेतलेली आहे. ते बहुतेक मला असं वाटतं की पाच एकरच्या जवळ लँड आहे. की हे जे लँड त्यांनी घेतलेली आहे ते एम आय डी सी शेंद्राने ते लँडला तर ट्रक टर्मिनससाठी रिझर्व्ह केलं होतं. ते ट्रक टर्मिनससाठी रिझर्व्ह लँड होती, त्याला डी रिझर्व्ह करून ते शिरसाट साहेबांना देण्यात आलेलं आहे.